श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची उपासना केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होत असतात. या नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवत्याची विशेष करून पूजा करत असतो. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला हा सण साजरा केला जातो. हा दिवस व्रत ठेवण्यास येतो. या दिवशी व्रतपूजा आणि कथा केल्याने सुख समृद्धी प्राप्ती होते असे मानलं जातं. तर चला जाणून घेऊया nagpanchamiची माहिती आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. यंदा नागपंचमी हा सण 9 ऑगस्ट 2024 रोजी साजरा केला जाणार आहे, म्हणजेच उद्या नागपंचमी आहे शुक्रवारी. तर नागपंचमीचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर दुपारी 12:30 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत हा सुद्धा शुभ मुहूर्त आहे. या नागपंचमीच्या दिवशी मातीने निर्मित नागदेवतांची विधिपूर्वक पूजा करावी. या दिवशी नागाच्या 12 स्वरूप अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कर्कोटक्ष, अश्व, धृतराष्ट्र, शंखपाल, कालिया, तक्षक यांचे स्मरण करून पूजा केली जाते. नागपंचमीला पहाटे लवकर उठून स्नान धान वगैरे करून देवासमोर व्रत करण्याचा संकल्प करायचा असतो. नागदेवीचे चित्र किंवा नागदेवतेची मूर्ती असेल तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची असते. चौरंगावरती ती स्थापित करायची असते. त्यानंतर नागदेवतेला हळद, रोली, तांदूळ, फुले इत्यादी अर्पण करायचे असतात. नंतर धूप, दीप, त्यानंतर दूध, तूप आणि साखर एकत्र करून अर्पण करायचं असतं. त्यानंतर पूजेच्या शेवटी नागपंचमीची व्रतकथा ऐकायची असते आणि आरतीने पूजेची सांगता करायची असते. नागपंचमीच्या सणाच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्याला दूध पाजल्यास शाश्वत फळ मिळते असं म्हणतात. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला तुमच्या आजूबाजूला जर वारूळ असेल तर वारुळाजवळ जायचं असतं आणि तिथे थोडंफार दूध अर्पण करायचं असतं. याने सर्व आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि नागदेवतेची आपल्यावरती कृपा होत असते. ज्यावेळेस आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, कालसर्प दोष असतात त्यामुळे काय होतं की कधीच आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. तर या नागपंचमीच्या दिवशीच आपण जर काही उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर उद्या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कशासाठी? तर बघा, आपल्या घरामध्ये जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, कालसर्पदोष, राहू केतूंचा प्रभाव हा आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी खराब झालेला असतो. तर त्यामुळे काय होतं की कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. आणि ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना बघा, खूप महत्त्व असतं ज्यावेळेस तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात, पण आपल्या जर आजूबाजूला पवित्र नद्या नसतील तर आपण आपल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपण जर आंघोळ केली तर त्याचं अनन्यसाधारण पुण्य हे आपल्याला मिळत असतं. गरुड पुराणामध्ये सुद्धा या गोष्टी सांगितलेल्या आहे की ज्या वेळेस आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करतो पवित्र सणांच्या दिवशी, तर त्यावेळेस गंगा स्नान केल्याचं पुण्य मिळतं आणि आपल्या अवतीभोवतीच्या ज्या काही वाईट शक्ती आहेत, नकारात्मकता आहेत, तर त्या संपण्यासाठी मदत होत असते. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया. सर्वात प्रथम जर तुमच्या आजूबाजूला पवित्र नदी असेल, कोणतीही असू द्या, गंगा, गोदावरी, नर्मदा, सरस्वती, कोणतीही नदी तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे जाऊन आवर्जून तुम्ही स्नान करा आणि त्याचबरोबर तिथे तुमच्यातली नकारात्मकता संपलेली आहे असा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आता नाही शक्य ना तुम्हाला की आपण गंगा स्नानावरती जावं आणि तिथे आंघोळ करावी, तर तुम्ही तुमच्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. पण त्या अगोदर बघा, अशी काही लोकं असतात ना, या लोकांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही. आपल्या घरामध्ये येतात, आपल्या तोंडावरती आपल्याबद्दल खूप छान छान गोड गोड बोलतात आणि आपली प्रगती त्यांना बघवत नाही. त्यामुळे त्यांची जी काही नजर असते तर ती आपल्या घराला लागत असते. त्यांच्या नजरेचा जो दुष्परिणाम आहे आपल्या घरातील व्यक्तींवरती होतो, मुलांवरती होतो. मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. घरातील व्यक्तीसुद्धा चिडचिडी होऊन जातात. कधीच कोणत्याच कामात यश येत नाही. घरामध्ये सतत कटकटी, भांडण, वादविवाद होत असतात आणि जी काही नकारात्मकता त्यामुळे आपल्या घरात तयार होते त्यामुळेच कधीच आपल्याला कोणत्याच कामात यश मिळत नाही. घरामध्ये लक्ष्मी थांबत नाही आणि त्याचमुळे काय होतं, आणखीन आपली चिडचिड होत असते. तर ह्या ज्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात या गोष्टींचा दुष्परिणाम, जो आणखीन वाईट परिणाम आपल्यावरती होत असतो तर तो दूर करण्यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय जर तुम्हाला करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुम्ही 8 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत करू शकता, पण शक्यतो करून 8 पर्यंतच करण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 3:30 ते 5:30चा जो काळ असतो तर त्याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा जर उपाय केला तरीही चालेल. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला सर्वात प्रथम महादेवांचं स्मरण करायचं आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिवहर शंकर नमामि शंकर ही जी प्रार्थना आहे तर तिचं स्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मीचं आणि तुमच्या गुरूंचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्ही गार किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकता आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आता ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. आता घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात त्या वस्तू टाकायच्या, कारण प्रत्येकाच्या अवतीभोवती अनेक नकारात्मक ऊर्जा असतात आणि त्यासुद्धा आपल्याला नष्ट करणं तितकंच गरजेचं असतं. महिला असेल तर उद्या त्यांनी महिलांनी केससुद्धा धुवायचे आहेत याच पाण्याने.
तर काय करायचं आहे बघा, एक मग्गा घ्या, त्या मग्ग्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आता ह्या ज्या वस्तू सांगत आहेत तर त्या सर्व वस्तू एक एक चमचाभर तुम्हाला टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला माहीत आहे उद्या दुधाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे एक चमचाभर गाईचं दूध तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर अत्तर, तुमच्याकडे जे कोणतं अत्तर असेल, अत्तर नसेल तर गुलाबजल टाका, तर ते अत्तर किंवा गुलाबजल तुम्हाला त्या पाण्यामध्ये एक चमचाभर टाकायचं आहे. त्याचबरोबर एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि थोडेसे तुम्हाला काळे तीळ त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला त्यात टाकायच्या आहे. दुधामुळे आपला चंद्रग्रह मजबूत होतो आणि अत्तरमुळे आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि जे काळे तीळ आणि तुळशीची पानं टाकलेली आहे पण त्यामुळे आपल्यातला शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष जे घरामध्ये तयार झालेले आहे तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि आता हे पाणी तयार केलं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यातलं थोडंसं पाणी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हा जो मग्गा आहे तर तो तुम्हाला वॉशरूममध्येच ठेवायचा आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा मग ओम नमो नारायणा किंवा ओम विष्णवे नमः, श्रीराम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला याने आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या मनामध्ये येत असते की जे काही मी आंघोळ करते त्यामुळे सर्व दोष माझे नष्ट झालेले आहे, अशी पॉझिटिव्ह एनर्जी मनामध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आपण मग्ग्यामध्ये तयार करून ठेवलेलं आहे तर घरातील प्रत्येक व्यक्तीला सांगायचं आहे की हे जे पाणी आहे तुझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर चमचाभर आपल्याला सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे पाणी आपण मग्ग्यात का तयार केलं, कारण आपण विसरायला नको किंवा मग अनेक काही कामं असतात त्यामुळे आपल्या लक्षात राहत नाही, तर त्यासाठी आपण असं पाणी हे तयार करून ठेवलं तर सर्वच जण ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या टायमिंगमध्ये त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पाणी टाकतील. तर लहान मुलांच्या, मोठ्यांच्या, वयोवृद्धांच्या सर्वांच्याच आंघोळीच्या पाण्यात आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.